लाडक्या लेकीचं नाव ठेविलं अनुसया, नाव ठेविलं अनुसयान संग परटीन धुन धुया, परटीन धुन धुयान संग परटीन धुन धुया. लेकीच्या पैक्यानं कोन झालया शिरीमंत, कसाबा दिली गायन कशी निघाली हंबरत, निघाली हंबरतन कशी निघाली हंबरत. बहीण भावंडाचा मेळा बसला पाखराचा, ताईत बंधू माझा न पुडा सोडतो साखरचा, सोडत साखरचा न पुडा सोडितो साखरचा. दिवस उगवला येऊ दे वाड्याच्या ग आत, बंधू माझ्याला किती सांगून त्याला जोडाव दोन्ही हात, जोडाव दोन्ही हात न त्याला जोडाव दोन्ही हात. दिवस उगविला येऊ दे वाड्याच्या वर येता, माझ्या त्याग बंधूजीला नौक मागते पुरईता, मागती पुरईता नौक मागती पुरईता. दिवस उगवला उगवताना पाहिला, ताईत बंधूजीनन बेल वटीचा वाहिला, वटीचा वाहिला न बेल वटीचा वाहिला. माझ्या मनीची हौस मी ग सांगते दमदरा, राम अवतारी डोरल नवर जाळीचा मनी करा, जाळीचा मनी करा नवर जाळीचा मनी करा. आयव एवढलेन डाळी डोरल्या मधी पेटी, डाळी डोरल्या मधी पेटीन लेते कंथाच्या राजवटी, कंताच्या राजवटीन लेते कंताच्या राजवटी. डाळीच्या डोरल्यामधी काळी दुल्लड झोक खाई, भरतार म्हण तीन ह्या ग डोरल्याचं नाव काई, डोरल्याचं नाव काई न ह्या ग डोरल्याचं नाव काई. लाल पिंजरीचं कुंकू पैशाला पैसा भार, पैशाला पैसा भार न लेन कंताचं अनिवार, कंताचं अनिवार न लेन कंताचं अनिवार.
सासूरवासिनीच तीच गरीबावानी जीन, चुकल्या कामासाठी न तिला बोलाव जेन तेन, बोलाव जेन तेन न तिला बोलाव जेन तेन. सासूरवासिनीची तिची मजला येती मया, तिची मजला येती माया न तिच्या सीनची माझी सया, शीनची माझी सया न तिच्या सीनची माझी सया. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.